पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. अल्पवयीन आरोपीला आरटीओनं धडे दिले आहेत. रोड सेफ्टी प्रोग्राम ट्रेनिंगचे धडे देण्यात आले आहेत. तर धडे देताना प्रचंड गुप्तता पाळण्यात आली आहे. पुणे पोर्शे अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट आहे. आरटीओनं आरोपी मुलाकडून निबंध लिहून घेतल्यावर आता त्याला रोड सेफ्टी प्रोग्राम अंतर्गत वाहन चालवण्याचे प्रशिक्षण देण्यात आल्याची माहिती समोर येते. तर वाहतुकीची नियमावली, वाहन चालवताना घ्यायची काळजी, आरटीओकडून कशी कारवाई केली जाते यासारख्या अनेक गोष्टी यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. रेवती, आपण पाहतोय खरं तर पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात आरोपीला अगोदरच निबंध लिहिण्यात देण्यात आला होता, ती यावेळेस शिक्षा देखील देण्यात आली होती. यावरून अनेक चर्चा सुरू होत्या, मात्र आता आपण बघतोय निबंधाचे धडे देखील देण्यात आले आहेत या आरोपीला.
नक्कीच वर्षा, आपण जसं बघू, आपल्याला जसं माहीतच आहे की 19 मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास एक अपघात घडला आणि त्याच्यात 2 तरुणांचा मृत्यू झाला होता आणि त्याच्यात एक अल्पवयीन मुलाचा समाविष्ट होता ज्याच्यामुळे हा अपघात झाला होता.
अगदीच
आणि जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं तेव्हा त्याच्या जामिनाचा अर्ज आणि अर्ज करण्यात आला होता आणि नंतर त्याचा जामीन याच ह्याच्यावरती त्याला जामीन मिळाला होता की तो 300 शब्दांचा निबंध आणि पुणे वाहतूक पोलिसांना वाहतूक सगळी पुण्यातली जी वाहतूक आहे ती सगळी व्यवस्थापन त्याचं करण्यासाठी मदत करेल, याच ह्याच्यावरती त्याला जामीन मिळालेली होती. आणि त्याच अनुषंगाने त्याचा आता पुण्याचं जे रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे म्हणजे RTO तिकडे त्याला धडे देण्यात आले आहेत. त्या धड्यांमध्ये वाहतुकीचे नियम, गाडी चालवताना काय काळजी घेतली पाहिजे ह्या सगळ्याचा समाविष्ट आहे आणि अशा बऱ्याचशा गोष्टी समाविष्ट आहेत. तर आता नक्की ह्याच्याबद्दल गुप्तता पाळली गेलेली आहे आणि ह्याच्यात काय अजून कसले धडे त्याला दिले गेलेले आहेत आणि काय कालावधीसाठी त्याला मदत करायला लागेल हे पाहणं महत्त्वाचं राहील. वर्षा.
निश्चितच रेवती, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.